badlapur शहरातील कात्रप परिसरातल्या कल्याण कर्जत महामार्गावर रिक्षावाल्याच्या चुकीमुळे एका ट्रकनं डंपरला पाठीमागून धडक दिली. या अपघाताची दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. सुदैवानं या अपघातात कुणीही जखमी झालेलं नाही. मात्र या अपघातात ट्रकचं मोठं नुकसान झालंय. दुपारच्या सुमारास या महामार्गावरून कर्जत दिशेनं हा ट्रक निघाला होता. कात्रप परिसरात एका रिक्षावाल्यानं अचानक पलीकडच्या रस्त्यावर जाण्यासाठी रिक्षा वळवली असता त्याच रस्त्यावरून जाणाऱ्या डंपरनं ब्रेक दाबला. त्यामुळे पाठीमागून आलेल्या ट्रकनं डंपरला मागून धडक दिली. या अपघातात ट्रकचं मोठं नुकसान झालंय. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.